नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के वाढ, आताची मोठी अपडेट जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोन वेळेस महागाई भत्त्यामध्ये वाढ केली जाते. यामध्ये माहे जानेवारी व जुलै महिन्यामध्ये ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकानुसार महागाई भत्त्यामध्ये वाढ केली जाते. केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात येतो. जानेवारी ते जून महिन्याच्या निर्देशांकाच्या आधारे जुलै महिन्यातील डी ए वाढ निश्चित केली जाते, तर जुलै ते डिसेंबर या महिन्याच्या निर्देशांकानुसार जानेवारीमधील वार्षिक डी ए निश्चित केली जाते. केंद्र सरकारच्या वित्त मंत्रालयाकडून सहकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये तीन टक्के वाढ करण्यासंदर्भात प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जातो. यामध्ये आणखी तीन टक्क्यांची वाढ निश्चित करण्यात आलेली आहे. सदर महागाई भत्ता वाढ संदर्भात वित्त मंत्रालयाकडून तयार करण्यात आलेला प्रस्ताव कॅबिनेट मंजुरीकरता पाठवण्यात आली असल्याची माहिती सूत्राकडून समजली आहे. कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये वाढ होईल. केंद्र सरकारच्या निर्णयानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी ए वाढबाबत तत्काळ निर्णय घेतला जाईल, कारण विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता केव्हाही लागू होऊ शकतात. यामुळे केंद्र सरकारने डी ए वाढ लागू करण्याबाबत निर्णय घेतल्यास राज्य सरकारकडून देखील तात्काळ डी ए वाढीचा निर्णय घेतला जाईल. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये तीन टक्के वाढ झाल्यानंतर घरभाडे भत्त्यामध्ये देखील वाढ होणे निश्चित आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना पगारात मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. याबाबत अधिकृत निर्णय लवकरच होणार असल्याची माहिती समोर येत आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.